आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पहिल्या पत्नीकडे जास्त राहतो म्हणून भावाच्या मदतीनं पत्नीनं केला पतीचा धारदार शस्त्राने खून. नाशिक शहरातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील विंचूर गवळी सय्यद पिंपरी रोडवर पत्नीने भावाच्या मदतीनं धारदार शस्त्राने आपल्या पतीची हत्या केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीवरून सविस्तर वृत्त असं की भावसार पवार याचे दोन लग्न झाले. पहिल्या पत्नीकडे भावसार जास्त राहायचा आणि याचा राग दुसऱ्या पत्नीच्या मनात होता. तसेच तिला मुल मुलबाळ होत नसल्याने दोघांमध्ये नेहमी वादविवाद होत असत. या रागातून तिने आपला पती भावसार पवार याचा काटा काढायचं ठरवलं. पत्नीने तिचा भाऊ आणि इतर दोन जणांच्या मदतीने पतीवर चाकूने वार केले. या हल्ल्यात भावसार पवार हे ठार झाले आहेत. घटना घडल्यानंतर येथील काही नागरिकांनी जखमीस ताबडतोब उपचारार्थ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्यास तपासून मृत घोषित केलं आहे. हा प्रकार काल रात्रीच्या सुमारास घडला आहे. आडगाव पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आडगाव पोलिसांनी हत्या करणाऱ्या पत्नीला ताब्यात घेतलेलं असून इतर संस्थेची संशयितांचा शोध जलद गतीने पोलिसांकडून सुरू आहे. धक दरम्यान या धक्कादायक घटनेनं नाशिक शहर हादरलं आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदार.